जपानमधील हाचिको हा अकिता प्रजातीचा श्वान आजही निष्ठेचे प्रतीक मानला जातो. त्याचा जन्म दहा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी झाला. टोकियोतील प्रोफेसर हायजबुरो यांनी त्याला पाळले होते. रोज ते रेल्वेने कामावर जाताना हाचिको त्यांना स्टेशनपर्यंत सोडायला आणि संध्याकाळी आणायला जायचा. पण पंचवीस मे एकोणीसशे पंचवीस रोजी हायजबुरो यांना अचानक मृत्यू झाला. तरीही हाचिको रोज त्यांच्या वाटेकडे पाहण्यासाठी स्टेशनवर जायचा. न चुकता, न थकता. त्याची ही निष्ठा पाहून सर्वजण भारावून गेले. त्याच्यावर अनेक लेख प्रसिद्ध झाले आणि तो जपानभर प्रसिद्ध झाला. स्थानिक लोकांनी त्याला अन्न देणे सुरू केले. अखेर नऊ वर्ष नऊ महिने आणि पंधरा दिवस आपल्या मालकाची वाट बघून आठ मार्च एकोणीसशे पस्तीस रोजी हाचिकोचा मृत्यू झाला. आजही टोकियोच्या शिबुया स्टेशनवर त्याचा पुतळा उभा आहे, निष्ठा आणि प्रेमाचं अमर प्रतीक म्हणून.